हॅलो, नमस्ते. तुमची सपोर्टर बोलतीये. एका मॅडमचं प्रश्न आहे. मॅम, मला प्लीज हेल्प करा. मी दिवसभर serial नाही तर movie बघते आणि मग त्यामधले कॅरेक्टरशी अटॅच होऊन त्यांचे बदलच विचार करत राहते. मला अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेट होता येत नाही. मी काय करू? प्लीज ह्यावर एक व्हिडिओ बनवा. ताई, प्रश्न खूप छान आहे आणि उत्तर पण तुला माहीत आहे, त्यामुळे नक्की तू ह्या गोष्टीतनं बाहेर येणार आहेस आणि you will prove yourself. तू काहीतरी मोठी बनून दाखवणार आहेस ह्याची मला गॅरंटी आहे. का माहीत आहे का? तुला माहीत आहे काय तुझं चुकते म्हणून. काय चुकते सांग बघू. दिवसभर serial किंवा movie बघायचं आणि ते कॅरेक्टर्समध्ये स्वतःला बघायचं. एक तुला माहीत आहे का ताई, ते सिनेमामध्ये असेल किंवा serialsमध्ये ॲक्टिंग करतात, that is their profession. They are earning in crores, कोटीतनं पैसे मिळवतात. तर त्यांचं काम आहे, ते त्यांची ड्युटी करतात, राईट? मग आपली ड्युटी काय आहे आता? आपली ड्युटी अभ्यास करायची. आणि एक गोष्ट मी सांगते, सर्वांनाच खूप उपयोगी आहे. आपण विद्यार्थी दशेत आपला अभ्यास म्हणा आणि काही शिकून घ्यायचं, ते काही स्किल्स असतील, हां, कम्प्युटरचे असतील. आता ए आय आला आहे म्हणजे त्याच्याबद्दलही आपल्याला शिकून घ्यायला पाहिजे. ड्रायव्हिंग असेल, स्विमिंग असेल, काही बाकी याला स्टडीज म्हणजे मी फक्त पुस्तकी ज्ञान म्हणत नाही. नुसते पुस्तकी ज्ञानानं फार काही होणार नाही म्हणून सांगते. त्यामुळे विद्यार्थी दशेत असताना आपण विद्यार्थी म्हणून आपलं काय काम आहे, आपली काय ड्युटी आहे ती व्यवस्थित केली का नाही, आपलं तारुण्य व्यवस्थित जाते. आणि तरुणपणात तेव्हा आपण जे काही काम करतो तो व्यवस्थित केलं तर, म्हणजे जे काही आपली ड्युटी आहे ती ड्युटी करायची, ड्रिंक्स घ्यायचं नाही, स्मोकिंग करायचं नाही, म्हणजे तरुण वयात योग्य काम करायला पाहिजे, तर योग्य तर काम केलं का नाही, आपलं म्हातारपण, उतारवय म्हणेन मी, तर सुखाचं जाते. म्हणजे हे आयुष्य सगळं it is connected to one another. त्यामुळे आत्ता तुझी विद्यार्थी दशा आहे, मग आपण अभ्यास करायला पाहिजे. मग ते टी व्ही serial तर सगळं किती बघायचं, तुम्ही बघा, मी बघू नका म्हणत नाही आहे. एक दिवसाला अर्धा तास पंधरा मिनटं तुम्हाला जस्ट पाहिजे तर बघा, नाही ते तरी सोडून द्या. मी म्हटलं ना, ते काम करणारे कॅरेक्टर्स तर त्यांचं प्रोफेशन आहे, ते त्यांची ड्युटी करतात आणि त्याच्यासाठी ते करोडो रुपये मिळवतात. हे आपण जाणून घ्यायचं. मग आपण आपली ड्युटी करायला पाहिजे का नाही? त्यामुळे आपण आपल्या ड्युटीवर focus करायचं. आणि अभ्यास करताना हल्लीचे मुलांना सांगते मी, पूर्वीसारखं नुसतं पुस्तकी ज्ञान मिळवून नाही चालणार, त्याच्याबरोबर आपल्याला वेगवेगळ्या स्किल्स मिळवायला पाहिजे. हे सगळं केलं तर आपल्याला पुढची स्टेज आपली, म्हणजे आयुष्य मी आता इथे तीन भागात हे करते, विद्यार्थी दशा, तारुण्य आणि म्हातारपण. त्यामुळे हे आपण चांगलं केलं की आपलं तारुण्य छान जाते. तारुण्य आपण व्यवस्थित वागलो की आपलं म्हातारपण म्हणा, सिनियर सिटिझनशिप तुमची, हे छानपैकी निभावते. आणि आफ्टर ऑल आपल्या आयुष्याची किल्ली म्हणा, रिमोट म्हणा, हे सगळं आपले स्वतःचे हातात आहे. आपण स्वतः एकटं येतो ह्या जगात आणि जाताना पण एकटं जातो. बाकीचे सगळे हे आपले साथीदार आहेत, प्रयाणिक आहेत, मध्ये मध्ये आपल्याला भेटतात जातात. म्हणजे आपले जीवनाचा शिल्पकार कोण आहे? आपणच आहोत. आपल्याला सांगितलं हे पूर्वी. त्यामुळे आधी स्वतःकडे बघायचं, अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेशन करायचं. focus का होत नाही? पहिलं तर टी व्ही म्हणा, serial म्हणा किंवा movies, हे सगळं बंद करून टाका. आणि तुम्ही करू शकता, मला खात्री आहे का तुम्हाला कळले आपलं काय चुकते म्हणून. You will prove yourself. त्यामुळे तो बंद करून टाका, काही बिघडत नाही. अहो पूर्वी हे सगळं होतं का? आमचे लहानपणी टी व्ही नव्हते, मोबाईल तर नव्हतेच, हां, लँडलाईनसुद्धा आमचे आठवणीत आमच्या घरी आला.
तरी व्यवस्थित सगळं झालं ना, काही बिघडलं नाही आहे. त्यामुळे नाही, त्या वाटेवर मी जाणार नाही ठरवायचं. मी आहे तुमचे पाठीमागे. त्यामुळे पूर्ण आपले अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेशन करायचं. आणि हे कॉन्सन्ट्रेशन करताना तुम्हाला एकदम focus होत नाही म्हणता, रोज उठल्यावर सकाळी पाच मिनटं मेडिटेशन करा, संध्याकाळी मेडिटेशन करा. आणि आहाराचं पण महत्त्वाचं आहे. जंक फूड शक्य होते तेवढा कमी करायचा, म्हणजे आपल्याला कॉन्सन्ट्रेशन करता येते. आणि हे सगळं मी कोणासाठी करते? माझ्यासाठी करते हे समजून घ्यायचं, लोकांसाठी नाही आहे. दिवस बघता बघता निघून जातात आणि आपले आई वडील आता आपल्याला बघायला असतात, तेही कायमस्वरूपी नसणार आहेत, हे सत्य आहे. त्यामुळे आपल्याला स्वतःला, कोणी मुलगा असला तरी मुलगी असलं तरी, आपले पायावर उभं राहायचं आहे, हे मनाशी गाठ बांधून घ्यायची. आणि आत्ताची पिढी तुम्ही तरी खूप लक्की म्हणते मी, ते तरी आपण इंडियात जन्मलेलो आहोत. आपल्याकडे आता खूप संधी आहेत. बाहेर कुठल्याही देशापेक्षा जास्त ऑपॉर्च्युनिटीज आपल्याकडे असणार आहे. बाहेर आता सगळे देशांची परिस्थिती बिघडलेली आहे, रिसेशन आहे. अहो जपान एवढं हुशार, एवढं कर्तृपगार देश आहे, आज त्यांची परिस्थिती काय आहे माहीत आहे तुम्हाला? कितीतरी मोठ्या कंपन्या बंद पडल्यात. कशासाठी? काम करायला लोक नाही आहेत. काम करणारी यंग पिढी अगदी कमी झालेली आहे, म्हाताऱ्यांची संख्या वाढलेली आहे. काम करायला माणूस नाही म्हणून त्या कंपन्या बंद पडलेल्या आहेत. आणि काम करणारे नाहीत म्हणून सरकारला टॅक्स कमी पडते. तुम्ही मिळवत असताना तुम्ही टॅक्स देणार, मिळवणारी लोक कमी, त्यामुळे सरकारला मिळणार मिळणारं टॅक्स पण कमी झाले. अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे. अमेरिका तरी आपण बघितलेलेच आहे, सगळं लोकांकडनं काढता येईल का बघतात. टॅरिफ्स तर हे टॅरिफ्स लावायला गेले की इंडियानं काय म्हटलं, तुमचे टॅरिफ्स तुमच्याकडे ठेवून घ्या, आम्ही तुम्हाला काही एक्सपोर्ट करणार नाही. युरोपियन देश सगळे इंडियाकडे आले, त्यामुळे इंडिया नवीन उद्याचा अमेरिका बनणार आहे.
हे टॅरिफ्स आणि ट्रेडबद्दल पुढे मी एखादं डिटेलमध्ये व्हिडिओ करेन. माझे आवडतं टॉपिक आहे तर टॅरिफ अँड ट्रेड. त्यामुळे हेच का नाही, त्यामुळे आपण खूप लकी आहोत, आपण भारतात आहोत आणि भारतात आता खूप ऑपॉर्च्युनिटीज येणार आहेत. फक्त आपली तयारी पाहिजे. आपली तयारी पाहिजे म्हणजे काय, हवं असलेलं ज्ञान पाहिजे, स्किल्स पाहिजे. अहो आपल्याकडे तर नसलं की आपल्याला कसं जॉब मिळणार? तुम्ही नदीत जाता पाणी आणायला, तुमच्याकडे भांडत नाही आहे, तुम्ही कसं पाणी घेऊन येणार? त्यामुळे आपण तयार राहायला पाहिजे. आपल्याकडून हवं तर ज्ञान मिळवायला पाहिजे, स्किल्स मिळवायला पाहिजे, आळस सोडायला पाहिजे. माझं मला काहीतरी बनायचं आहे म्हणून हा सुद्धा आपला विचार स्ट्रॉंग आपल्याकडे असायला पाहिजे. एवढा करा, focus करा अभ्यासात. मी परत सांगते, शंभर टक्के तुम्ही तुमचं आयुष्य अतिशय सुंदर बनवणार आहात. का म्हणजे तुम्हाला तुमची चूक कळलेली आहे. फक्त आता काय पाहिजे, धाडस, करेज पाहिजे, त्यातनं बाहेर पडायचं. तर एकदा करेज दाखवलात का नाही, मग बघा तुमची दौड कुठेपर्यंत पुढे जाते. तुम्ही म्हणाल, अहो मॅडम मला त्या दिवशी वाटत नव्हतं मी इथेपर्यंत पोचते म्हणून. हे सत्य होणार आहे, बघा तरी. Have a good day.